हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि सगळ्यात आधी सॉरी म्हणेन, कारण आपले एक ताई आहेत, त्यांनी मला चपातीचं पीठ कसं मळायचं हा video म्हणजे रिक्वेस्ट टाकलेली होती आणि मला काही वेळ मिळत नव्हता म्हणून मी video केला नव्हता. बट आज संडे आहे, वेळ पण आहे, तर म्हटलं आज त्यांच्यासाठी खास हा video बनवेन. तर इथे ना परात घेतलेली आहे. परातीमध्ये मी एक बाऊल भरून पूर्ण पीठ घेतलेलं आहे आणि त्याच अंदाजाने किती पाणी लागणार काय ते सविस्तर पूर्ण या डिटेल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे जर तुम्ही नवीन पण असाल, शिकत असाल, कॉलेज गोईंग मुली आहेत किंवा जॉबसाठी बाहेर असणाऱ्या मुली आहेत, सगळ्यांना युजफुल होईल हा video. तर आता ह्याच्यामध्ये ना मी अर्धा चमचाभरच मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण जास्त घालायचं नाही, नाहीतर चपात्या खारट होतात. आणि काही जण ना चपात्यांमध्ये मीठ न घालतासुद्धा करतात, तर तुमच्या घरी जशी पद्धत आहे तसं करा. तर आता मध्ये ना पिठाचा भाग जो आहे तो साईडला करायचा, असं छान आपल्याला आतमध्ये होल बनवून घ्यायचं आणि थोडं थोडं पीठ घालत घालत ना आपल्याला मळायला सुरुवात करायची आहे. तर जशा प्रकारे मी आतमध्ये हात फिरवते ना त्या प्रकारे वरच्यावर अलगद अलगद ना आपल्याला ते पीठ एकत्र गोळा करत जायचं आणि मग त्यांना आपल्या पूर्ण बोटांच्या साहाय्याने त्याला मळायचं. तर ही जी प्रोसेस आहे ना हीच आपल्याला कंटिन्यू करत राहायची असते. तर आता मधला भाग झालेला आहे, साईडला सुकं पीठ आहे, तर ते पीठसुद्धा आता आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे आणि सगळं एकत्र करत जायचं आणि डो कसा आपला वाढवत जायचा. छोटा जो डो होता मध्ये त्याला पाणी टाकून थोडं थोडं करून पाणी टाकत टाकत आपल्याला तो पूर्ण एकत्र असा मोठा डो बनवून घेत जायचा. आणि इथे पाहताय तुम्ही की साईडला जे पीठ चिकटलेलं वगैरे सगळं असतं ना ते सुद्धा आपल्याला हळूहळू करून ना या पिठामध्येच एकत्र घ्यायचं. म्हणजे ॲट the end आपली जी परात आहे ती पूर्ण क्लीन होते व्यवस्थित अशी, त्याच्यामध्ये पीठ काही राहत नाही. आणि सगळीकडून तुम्ही पाहताय परात थोडी थोडी फिरवत पण ना मी जे जे पीठ आहे साईडला त्याला या पूर्ण गोळ्यामध्ये म्हणजे जो डो तयार होतोय त्याच्यामध्ये मी त्याला ॲड करत चाललेली आहे. तर खूप सोप्या पद्धतीने अशा प्रकारे आपल्याला पीठ मळायचं आहे. आणि पीठ मळताना थोडं थोडंच पाणी यूज करत जायचं, असं नाही की जास्त. आता मी ना फक्त एक बाऊलभरच पीठ घेतलेलं आहे. रेग्युलर मी जेव्हा घरात पीठ मळते त्यावेळेला मला रोजचं म्हणजे कमीत कमी 2-2.5 बाऊल तरी लागतातच. सो अशा प्रकारे आपली जेवढी क्वांटिटी आहे ना तेवढं तुम्ही एक प्रमाण ठेवायचं, त्याच प्रमाणानेच आपल्याला नेहमी पीठ घ्यायचं. म्हणजे तुम्हाला कळतं की हो या प्रमाणाने म्हणजे पीठ घेतल्यानंतर मला किती चपात्या मी बनवू शकते, तर हा अंदाज आला ना की तेवढंच पीठ घ्यायचं, म्हणजे आपलं पीठसुद्धा वेस्ट जात नाही आणि हवं त्या प्रकारे आपण चपात्या बनवू शकतो. आता पीठ छान मळून झालेलं आहे, थोडं तेल टाकायचं आणि हाताने चांगलं त्याला पुन्हा पुन्हा आपल्याला मळायचं आहे. जेवढं आपण जसं मॉलिश करतो ना त्याप्रकारे जेवढं आपण तळव्याने आपल्या घासत जाऊ पिठाला तेवढं पीठ लवचिक आणि छान होतं. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे, ह्याच्यामध्ये ना पिठाच्या गाठी वगैरे काहीच राहायला नको.
आणि तुम्ही पाहताय की पीठ जे आहे ना अगदी नरम पण नाही आहे, घट्ट पण नाही आहे. सॉफ्टली हाताला मी आपलं ते प्रेस करू शकते, अशा प्रकारे करायचं आहे. तर आता ना पाणी तुम्ही पाहताय, जेवढं मी बाऊल घेतलेलं होतं त्यातला ना अर्धा बाऊलपेक्षा पण थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. मग तुम्ही समजू शकता की 2 वाट्या जर पीठ घेतलं तर मला पाऊण वाटीभर पाणी इथे लागणार आहे. तर अशा प्रकारे पाण्याचा अंदाज तुम्ही ठेवा आणि पीठ मळू शकता. आणि मला वाटतं पीठ मळण्याची जी पद्धत आहे ती तुम्हाला सोप्या पद्धतीने कळली असेल. तर चला आता पीठ 10 मिनटं चांगलं मुरू दे, तोपर्यंत तुम्हाला माझी रांगोळी दाखवते. तर आज सकाळी मी छान अशी रांगोळी काढलेली आहे. सो चला आता पीठ पुन्हा आपण काढून घेतलेलं आहे. थोडंसं तेल घातलं आणि या प्रोसेसमध्ये पण आपल्याला आता चांगलं त्याला ना मळून घ्यायचं आहे. म्हणजे गोळे करण्याच्या आधी सॉफ्टली आपल्याला मळून घ्यायचं. आणि पीठ तुम्ही पाहताय मस्त एकदम छान झालेलं आहे. तर आता जेव्हा आपण त्याचे उंडे तोडतो त्यावेळेलासुद्धा ना आपली जी 3 बोटं आहेत ना त्या 3 बोटांमध्येच बरोबर पीठ येईल असाच मोडायचं. जास्त मोठा घेतला तर काय होणार, चपात्या जाड होणार. मध्ये जाड झालेल्या चपात्या कशा खाण्यास पण चांगल्या वाटत नाही. तर एकत्र एकसारख्याच तुम्ही छान असे ह्याचे गोळेसुद्धा करू शकता. आणि पीठ चपात्या करताना मी सुकं पीठ असं वेगळंच काढून ठेवलेलं असतं रोजचं. ते 2-4 दिवसामध्ये आपण चाळून घ्यायचं, म्हणजे जाड जे पीठ असतं ना ते त्याचं आपण सेपरेट करतो. आणि हा कॉटनचा कपडा मी नेहमी शेकण्यासाठीच ठेवते. तर कॉटनचा कपडा थोडा जाड असा ठेवायचा, म्हणजे हाताला चटका वगैरे पण लागत नाही. आता गॅस मी चांगला फास्ट ठेवलेला आहे, तोपर्यंत चपाती लाटून होईल ना तोपर्यंत छान तवासुद्धा माझा मस्त तापून जाईल. आणि चपाती लाटताना जे त्याचे किनारी आहेत ना त्यांच्यावरती छान आपल्याला लाटणं फिरवत जायचं, त्याच्याने चपाती साईडलासुद्धा बरोबर इक्वली पातळ होते, नाहीतर फक्त ना आतमध्ये पातळ होते आणि साईडचे किनारे जे असतात ते जाड राहतात. तर आता तवा छान तापलेला आहे, गॅस फ्लेम मी स्लो केला आणि त्याच्यानंतर आधी पुसून घेतला पूर्ण तवा आणि त्याच्यानंतर मी आता याच्यावरती घातलेली आहे चपाती. चपाती घातली ना की दुसरा चपातीचा उंडा बनवेपर्यंत त्याचा एक साईड असतो ना तो चांगला थोडासा शेकला जातो, थोडा कच्चंच, तर त्याला आपल्याला उलट करून घ्यायचं. आणि त्यानंतर पुढची चपाती आपण लाटायची, तोपर्यंत ना त्याचं वन साईड छान असं शेकलं जातं. तर कपड्याने अलगद थोडंसं हे करायचं आणि त्यानंतर पूर्ण व्यवस्थित मागची साईडसुद्धा चपातीची शेकून घ्यायची. आणि फक्त ना एक 30-25 सेकंदामध्येच आपली चपाती छान शेकली जाते. तर पहिली चपाती एकदम मस्त छान झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लगेचच ना दुसरी चपाती तव्यावर टाकायची. टाकताना गॅस स्लो करायचा आणि त्यानंतर दुसरी चपाती लाटायला घ्यायची. तर हे ना असं आपल्याला कंटिन्यू ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आता माझ्या सगळ्या चपात्या झालेल्या आहेत आणि छान मस्त झालेल्या आहेत. तर हे पहा, सॉफ्ट आणि मस्त अशा चपात्या झालेल्या आहेत. I hope चपाती बनवायला शिकणाऱ्या नवीन मुलींसाठी हा खूप युजफुल video आहे. तर सगळ्यांना शेअर करा. Bye bye.